नमस्कार मित्रांनो, मागील दोन तीन दिवस झाले तुम्ही एक बातमी ऐकली असेल की एका मित्राने दुसऱ्या मित्राचा खून केला. कशावरून? रेनकोटवरून. थोडं ऐकायला विचित्र वाटतं पण हे घडलेलं आहे. तर नेमकं काय घडलं होतं आपण या व्हिडिओमधून पाहूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. सदर घटना जी आहे ती पुण्यामधील सिंहगड परिसरातील नरे या ठिकाणी घडलेली आहे. नेमकं काय झालं होतं तर बघा, या ठिकाणी सुरेश भिलारे सुरेश भिलारे आणि आदित्य वाघमारे असे दोन चांगले मित्र आहेत. दोघेही बीड जिल्ह्याच्या धारूर तालुक्यामधून पुणे या ठिकाणी रोजगारानिमित्त आलेले असतात. ठीक आहे. सुरेश भिलारे वय अठरा, आदित्य वाघमारे वय तेवीस. मित्रांनो, हे दोघे दिवसा एका पिझ्झा रेस्टॉरंटमध्ये काम करायचे आणि संध्या किंवा संध्याकाळी किंवा रात्री ॲमेझॉनमध्ये काम करायचे डिलिव्हरीसाठी डिलिव्हरीसाठी ठीक आहे. तर नेमकं काय झालं, यांच्यामुळे वादावाद कशामुळे झाला? तर मागील काही दिवस बघा पुण्यामध्ये चांगलाच पाऊस पडतोय. एका दिवशी कामावर असताना रेस्टॉरंटमध्ये, पिझ्झा रेस्टॉरंटमध्ये कामावर असताना तेथील एका मुलीने, जी यांच्यासोबत रेस्टॉरंटमध्ये काम करते, त्या मुलीने आदित्यला एक रेनकोट दिला. पावसामुळे पावसामुळे जो काही पाऊस पडत होता त्यामध्ये भिजू नये म्हणून रेनकोट दिला त्या मुलीने. ठीक आहे. पण ही गोष्ट सुरेशला, आदित्यच्या मित्राला सुरेशला आवडली नाही. त्याला प्रश्न पडला की त्या मुलीने आदित्यलाच का रेनकोट दिला, मला का दिला नाही? आणि त्याने म्हणजेच सुरेशने आदित्यला सांगितलं की जो त्या मुलीने रेनकोट तुला दिलाय तो आताच्या आता काढ आणि मला दे. परंतु आदित्य ही गोष्ट करायला तयार नव्हता. याच्यावरून त्यांच्यामध्ये त्या रेस्टॉरंटमध्ये वाद झाला. त्यानंतर सुरेशने आदित्यच्या बोटावर चावा घेतला व तिथून पळ काढला. मित्रांनो, आदित्य त्याच्या रूमवर गेला. त्याने हा सगळा किस्सा त्याच्या रूममेटना सांगितला आणि सांगितलं की आदित्य हा माझा चांगला मित्र आहे, त्याला कृपया समजवा. रूममेट जे होते आदित्यचे ते म्हणाले ठीक आहे, समजवू आपण. त्यांनी लगेच सुरेशला फोन केला आणि फोनवर त्यांनी सुरेशला समजवण्याचा प्रयत्न केला. परंतु सुरेश काही ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. तो म्हणाला मला फोनवर काहीच बोलायचं नाही, तुम्ही मला प्रत्यक्ष भेटा. त्यावर रूममेट सुरेशला म्हणाले की ठीक आहे, आपण नरसिंह सॉरी सिंहगडमधील नरे या ठिकाणी भेटूया मराठा हॉटेलमध्ये. ठीक आहे. त्यानंतर त्यांचं मराठा हॉटेलमध्ये भेटायचं ठरलं. सुमारे साडेदहा ते अकराच्या आसपास त्यांची मराठा हॉटेल या ठिकाणी भेट झाली. मित्रांनो, जेव्हा त्यांची भेट झाली तेव्हा आदित्य आणि सुरेशमधला जो वाद होता तो कमी होण्याऐवजी प्रचंड वाढला. त्या ठिकाणी वाद एवढा झाला की सुरेशने त्याच्या खिशात एक चाकू आणला होता, तो चाकू काढला आणि आदित्यवर वार केला. आदित्य खूप घाबरला आणि त्याने झील कॉलेज झील कॉलेजकडे पळ काढला. मित्रांनो, नरे परिसरामध्ये हे झील कॉलेज आहे, त्या ठिकाणी तो पळायला त्यांनी सुरुवात केली. कोणी? तर आदित्यने. परंतु सुरेशने त्याचा पाठलाग केला, त्याला रस्त्यामध्ये गाठला आणि त्याच्यावर चाकूने वार केले, त्याच्या पोटामध्ये चाकू खुपसला सुरेशने. ठीक आहे. त्यानंतर सुरेश त्या ठिकाणून फरार झाला. रूममेट जे होते आदित्यचे ते त्या ठिकाणी पोचले, त्यांनी आदित्यला उचललं आणि हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. पण हॉस्पिटलमध्ये दाखल करतानाच डॉक्टर म्हणाले की हा मृत झालेला आहे किंवा याचं हा ऑफ झालेला आहे, अशा प्रकारची माहिती डॉक्टरांनी दिली. त्यानंतर रूममेट जे होते आदित्यचे त्यांनी जाऊन पोलीस कंप्लेंट केली आणि मग पोलिसांनी या ठिकाणी सुरेश वाघमारे याला अटक केलेली आहे. मित्रांनो, अशा प्रकारे दोन चांगल्या मित्रांनी एकमेकांमध्ये वाद केला आणि एकाला जीव गमवावा लागलेला आहे. पण मित्रांनो, या ठिकाणी काही प्रश्न उपस्थित होतात, ते कोणते तर बघा की हा वाद जो आहे तो नेमका रेनकोटचाच होता की त्या मुलीचा होता, याचा तपास झाला पाहिजे. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, जर वाद मिटवायचा होता तर सुरेशने चाकू का आणला? त्यानंतर तिसरा प्रश्न आहे की सुरेश हा आदित्यवर वार करत होता तेव्हा त्याचे आदित्यचे जे काही रूममेट सोबत होते ते काय करत होते, त्यांनी आदित्यला का वाचवलं नाही? या प्रश्नांचं उत्तर शोधणं अतिशय गरजेचं आहे. या प्रकरणाची जर आपल्याकडे नवीन काही अपडेट आली तर आपण लगेच तुमच्यापर्यंत पोहोचूया. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि अशाच नवनवीन ज्या काही क्राईम स्टोरीज आहेत त्या आपण तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. तूर्तास थांबतो, धन्यवाद.